आपण पाहताय महाधुरळा.
राज्यातील महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आज शिवाजी चौकात आगळावेगळा आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. काळे फुगे हवेत सोडून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. याशिवाय महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याबाबत पत्रक आणि पेपर यावेळी जनतेला वाटण्यात आले. बदलापूरची घटना असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो एका वर्षात कोसळला, याशिवाय शेतकरी, महिला, युवक यांच्याविषयी युती सरकारने जे काय चुकीचे निर्णय घेतले, शेतकऱ्यांचा यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने कोल्हापुरात जोरदार आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. राष्ट्रवादीचे अध्यक्ष व्ही. बी. पाटील, शहर अध्यक्ष आर. के. पवार, सुनील देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्ते शिवाजी चौकात जमले होते. त्यांनी महायुतीच्या काळ्या कारनाम्याचा जोखा यावेळी वाचून दाखवला. जनतेला पत्रकं वाटण्यात आली. हवेत काळे फुगे सोडण्यात आले. या पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार गटानं कोल्हापुरात जोरदार आंदोलन केले. अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. गेल्या वर्षभरात महायुती सरकारने जे चुकीचे निर्णय घेतले त्याचा निषेध यावेळी करण्यात आला आणि या चुकीच्या निर्णयाचा फटका जनतेला बसल्याबाबतची पत्रके सर्व जनतेला यावेळी वाटण्यात आली. महायुती सरकारच्या काळात जनतेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे पत्रक यावेळी सर्व कार्यकर्ते, नेत्यांनी वाटलेले आहेत. V. B. Patil, R. K. Pawar, Sunil Desai, Padmaja याशिवाय अनेकांनी या आंदोलनात भाग घेतलेला आहे.